Latur हे सांस्कृतिक शहर आहे आणि या ठिकाणी बऱ्याचशा अ, कला सादर केली जाते. या मातीतून अनेक सारे कलावंतसुद्धा निर्माण झालेले आहेत, मोठे मोठे अभिनेते आहेत, मोठा राजकीय वारसा असलेलं सुद्धा हे Latur शहर आपल्याला माहीत आहे. आज लातूरच्या या अ, दगडोजीराव देशमुख सभागृहामध्ये एक सुंदर असा कार्यक्रम संपन्न झाला. तुम्ही माझ्या मागे जे अ, बोर्ड पाहताय, बॅनर पाहताय, महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमी मुंबई आणि sant Kabir प्रतिष्ठान Latur अ, यांच्या अ, संयुक्त विद्यमाने आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आणि अ, कार्यक्रम अ, कहत कबीर अ, ह्याचं या ठिकाणी एक अ, सुंदर असं अ, इथं सादरीकरण झालेलं आहे. आणि याचं सादरीकरण करण्यासाठी जी टीम आलेली आहे ती म्हणजे किरदार आर्ट अकॅडमी मुंबई. अ, तर त्यांची संपूर्ण टीम इथं होती आणि त्यांनी खूप सुंदर असं सादरीकरण केलं आणि लातूरकरांनी सुद्धा खूप मोठा प्रतिसाद आजच्या या कार्यक्रमाला दिलेला आहे. आपण अ, या टीम अ, पैकी अ, जे अ, परिकल्पना एवं निर्देशन असलेले अ, जे आहेत त्याच्यापैकी अ, इक्बाल सर यांच्यासोबत आपण इथे चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की कसा प्रतिसाद राहिलेला आहे. अ, सर, अ, आप अभी तक आपने बहुत सारे शो किए होंगे, इसमें से Latur, पर्टिकुलर Latur के बारे में अगर हम अ, सोचें तो अ, कैसा रिस्पॉन्स रहा Latur के लोगों का?
हाँ, पहले तो मैं आपको बता दूं, मेरा नाम इकबाल नियाज़ी है, पूरा नाम।
ओके, यस, हाँ
आप खाली इकबाल बोलेंगे तो बहुत सारे इकबाल हैं।
हाँ <laughs> ओके,
तो बहुत अच्छा प्रतिसाद रहा हमको, हमारे अपेक्षा से बहुत ज़्यादा हमको रिस्पांस मिला।
हाँ,
हमको ऐसी उम्मीद नहीं थी कि इतना अच्छा क्राउड, इतनी अच्छी ऑडियंस Latur में हमको मिलेगी।
हम्म हम्म,
हमने इसके अभी तक पंद्रह से ज़्यादा शोज़ किए हैं और हर जगह हमको कबीर के चाहने वालों की भीड़ ही मिली है।
ओके, हम्म
और लेकिन मैं इसका सारा क्रेडिट जो है वो मेरे ये आर्टिस्टों को देना चाहूँगा, जिन्होंने जो दास्तान सुनाते हैं कबीर की, जो संचालन करते हैं, जो गाते हैं गीत कबीर के, कविताएं, दोहे, और जो टेक्निकल टीम है हमारी वो है, ये कबीर जो रोल करते हैं इसमें, ये सबको क्रेडिट जाता है, क्योंकि एक पूरा ये एक कलेक्टिव वर्क है, किसी एक का नहीं है।
हम्म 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 हम्म,
हाँ, ये ठीक है कि स्क्रिप्ट पे हमने बहुत काम किया, बहुत रिसर्च किया, डायरेक्शन पे, और कैसे इसको म्यूज़िकल बना के कैसे प्रस्तुत किया जाए उस पर हमने बहुत मेहनत की है, लेकिन सबकी मेहनत इसमें शामिल है, सारे लोगों की।
जी, हम्म हम्म, ओके सर, अभी अ, मतलब कबीर के बारे में आप, आपने जो यहाँ पर बहुत सारा अ, मतलब बताया लोगों को, तो आपके माइंड में कैसा आया, मतलब कब आया और कैसा आया कि ये क्यों करना चाहिए?
तो हमने हम जब पढ़ रहे थे कबीर को अपने कॉलेज के ज़माने में ही, मतलब आज से तकरीबन तीस साल पहले हम कबीर को पढ़ते थे, तो हमको तभी कबीर ने बहुत ही बहुत इम्प्रेस किया था।
हम्म हम्म, ओके,
मतलब उसमें जो उनका मैसेज था मानवता का और आपसी भाईचारे का, वो बहुत पसंद आता था, क्योंकि वो टाइम पर भी माहौल बहुत ख़राब ही था, थोड़ा सा हिंदू मुसलमान का आपस का।
हम्म हम्म हम्म
जो रिश्ते थे वो बिगड़े हुए थे, आज भी वही हाल है इतने बरसों बाद भी।
हम्म.
तो हमको लगता है कि कबीर जितने आज रिलेवेंट है, जितनी कबीर की, जैसा हमारे वो हमने लिखा है इसमें कि कबीर की जितने उस वक्त ज़रूरत थी आज से तेरह तेरहवीं शताब्दी में, उतनी ही ज़रूरत कबीर की आज भी है, क्योंकि उस दौर में भी हालात बदले नहीं थे, वैसे ही लोग लड़ते थे हिंदू मुसलमान, और आज भी वैसे ही लड़ रहे हैं।
हम्म. हां, हां. हम्म, हम्म, हम्म.
तो बस ये इस मैसेज को ज़्यादा से ज़्यादा फैलाने के लिए हमारे मन में ये विचार आया कि हमको कबीर करना चाहिए।
हम्म. ओके.
और ख़ासकर इसमें जो कुलदीप सिंह जी जो म्यूज़िक डायरेक्टर हैं, फिल्मों के बहुत सारे उन्होंने म्यूज़िक दिया है फिल्मों में, इतनी शक्ति हमें देना दाता जो भजन है वो उनका ही कंपोज़ किया हुआ है फिल्म का, तो उन्होंने ये सारी धुनें अब तक कंपोज़ की हैं कबीर की।
हम्म. हम्म. ओके. हम्म. Okay, okay, okay.
तो हमने जब सुनी थी ये कविताएं और दोहे तो हमारा मन एकदम भर गया था और हमने उसी वक्त विचार कर लिया था कि हम कबीर पर एक नाटक करेंगे, एक प्रस्तुति करेंगे।
हम्म. ओके. ओके. तर या ठिकाणी अ, इक्बाल नियाजी सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे, अ, तिथं सरांनी सांगितलेलं आहे की अ, आज कबीरांच्या विचारांची खूप आवश्यकता आहे, कारण अ, एका पद्धतीनं एका बाजूला देशभरामध्ये हिंदू आणि मुस्लिमांचा मतभेद होत असताना, मनभेद होत असताना या ठिकाणी एक कबीरांचे विचार अ, या देशाला एकत्रित ठेवण्याचं काम करतील आणि हे समाजापर्यंत, विशेषतः युवकांपर्यंत पोहोचले पाहिजे, असा यामागचा त्यांचा मानस आहे. या टीममध्ये अ, ज्यांनी आपल्या सुंदर अशा गायनाने अ, प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं, अशा तेजस्विनी ताई आपल्यासोबत इथं आहेत. तर काय सांगाल, अ, कसा वाटला एक्सपिरियन्स इथं विशेषतः लातूरमध्ये येऊन आणि या टीमसोबत सुद्धा तुम्ही काम करता, या टीमविषयी पण काय सांगाल?
नक्कीच. ॲक्चुअली लातूरला येऊन हा जो इकडचा ऑडियन्स आहे, हा इतका हंबल म्हणजे इतका छान अ, प्रेमळ ऑडियन्स आहे, की हा अनुभव खरंच आम्हाला फार सुंदर होता आणि त्यांच्याकडून मिळणाऱ्या टाळ्या किंवा त्या त्यांचं जे ऐकणं होतं त्याच्यावरून त्यांच्या चेहऱ्यावरच्या रिॲक्शनवरून सुद्धा आम्हाला खूप एनर्जी मिळत होती.
मी पकडतो. हम्म. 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 हम्म.
अ, दुसरी गोष्ट म्हणजे कुलदीपजींच्या जे हे कंपोजिशन्स आहेत, तर कुलदीपजींकडे अ, मला शिकायचंही भाग्य मिळालं.
हम्म.
गेली सहा वर्ष मी त्यांच्याकडे शिकते आहे. त्यामुळे सरांचे आशीर्वाद, इक्बाल नियाझी सरांचे आशीर्वाद, हे कायम ह्या अशा चांगल्या लोकांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यामुळे आणि एक पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर इथे आम्हाला मिळालं लातूरमध्ये आल्यावर.
हम्म. हम्म.
आणि ह्या सर्वांचे, अ, सरांचे, कु- इक्बाल सरांचे, इक्बाल नियाझी सरांचे, कुलदीप सरांचे मी मनापासून आणि आमच्या सगळ्या टीमच्या वतीने मी सर्वांचे खूप अ, लातूरकरांसाठी खूप आभार मानू इच्छिते.
हम्म. ओके. म्हणजे अ, त्यांना खूप छान वाटलं, लातूरकरांचा प्रतिसाद सुद्धा खूप चांगला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. इथं आपल्यासोबत सई अ, ताई सुद्धा आहे. तर काय सांगाल, अ, तुम्हाला कसं वाटलं लातूरमध्ये येऊन आणि अ, लातूरच्या लोकांसोबत हा कार्यक्रम करून?
आपण म्हणतो आपण म्हणतो तसं की अ, आपली जी ऑडियन्स असते ती आपली देवताच असते आणि त्यांच्याशिवाय कुठलंही नाट्य, संगीत हे पुढे जाऊच शकत नाही.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
तर त्यांच्यासमोर हे सादरीकरण करतानाच आम्हाला एवढा आनंद झाला.
हम्म. हम्म.
माझा अ, म्हणजे म्हणतात तसं की संगीत आणि असं नाट्य असा हा पहिलाच एक अनुभव आहे.
ओके.
मूळ संगीतात असले तरी देखील अ, नुसतं संगीत गाणं किंवा म्हणणं किंवा वाजवणं याच्यापेक्षा आज ही ही हे जे नाविन्य स्वरूप आम्ही आणलं किंवा हे ह्या माझ्यासाठी देखील एक नवीन एक्सपिरियन्स होता आणि हे परफॉर्म करताना आणि म्हणतात तसं की आमच्या प्रेक्षकांसमोर हे सगळं परफॉर्म करताना आम्हाला खूप आनंद झाला आणि Laturkar, you all are best.
हम्म. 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 Okay okay म्हणजे अ, कुठल्याही कलावंतांचा अ, सगळ्यात मोठा आनंदाची गोष्ट असते ती म्हणजे प्रेक्षकांनी दिलेला सन्मान किंवा दिलेला रिस्पॉन्स आपण म्हणूयात. तर इथं लातूरकरांनी अ, भरभरून प्रतिसाद दिला असं इथल्या कलाकारांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत त्यांच्या स टीममधील आणखी एक सदस्य आहेत. तर सर, काय सांगाल एकंदरीत?
सर, माझा परिचय नुरुद्दीन जावेद है. माझा फिल्मी नाम नूर खाकसर है.
हम्म,
मी किरदार है एकेडमी मुंबई थिएटर का आर्टिस्ट हूँ और कई फिल्मों में काम भी किया हूँ.
हम्म, हम्म,
सर के साथ भी कबीरदास शो कई बार मैं किया हूँ और उसमें टेक्नीशियन का भी काम किया हूँ मैं.
बरोबर.
और सबसे पहले मैं आपका भी शुक्रिया अदा करता हूँ, महाराष्ट्र जीवन जो आप चैनल ने हमारे को रिस्पॉन्स दिया और हमको फोकस में लाए, तो मैं आपका भी शुक्रिया करता हूँ.
हम्म, हम्म, हम्म.
और Latur के जो दर्शक है बहुत अच्छे हैं और उन्होंने बहुत हमको सराहा है, हम खुश हैं.
Okay sir, yes, thank you.
Thank you, आपका भी शुक्रिया सर.
Okay sir, yes. Kabir प्रतिष्ठानचे सचिव अ, विवेकजी सौताडकर सर आपल्यासोबत येत आहेत अ, आणि अ, यांच्याच टीमनं या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, ज्याचा आनंद संपूर्ण लातूरकरांनी घेतलेला आहे. सर, अ, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हा कार्यक्रम घेण्यामागचा काय नेमका उद्देश होता आणि अ, कोणती गोष्ट माइंड माइंडमध्ये ठेवून आपण या कार्यक्रमाचं नियोजन लावलं होतं?
अ, मुळात या प्रतिष्ठानचं नावच संत कबीराच्या नावाने हे सुरू केलेलं प्रतिष्ठान आहे आणि ह्याचं रौप्य महोत्सवी वर्ष असल्याकारणानं आजची जी सामाजिक परिस्थिती जर पाहिली तर आपल्याला जरा थोडंसं जातीय आणि धार्मिक तेढ निर्माण करणारं वातावरण आहे.
बरोबर. हम्म, हम्म,
तेव्हा sant Kabir प्रतिष्ठानच्या माध्यमातून संत कबीरांचा विचार सगळ्यांच्या समोर नेणं अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणून sant Kabir प्रतिष्ठानच्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमी मुंबई आणि sant Kabir प्रतिष्ठान लातूरच्या वतीनं हे कहत कबीर नावाचं जे संगीतमय नाटक या ठिकाणी आणण्याचं प्रयोजन केलं.
हम्म, हम्म, हम्म,
आणि मला लातूरकरांना सांगण्यासाठी आनंद वाटतो की हिंदीमधून संगीत नाटक हे लातूरमध्ये पहिल्यांदाच sant Kabir प्रतिष्ठानच्या माध्यमातून लातूरमध्ये आलेलं आहे.
हम्म. Okay okay.
Latur ही सांस्कृतिक नगरी आहे, पण त्याच्यामध्ये आणखी भर या माध्यमातून पडलेली आहे. आणि sant Kabir प्रतिष्ठानच्या माध्यमातून सातत्याने हिंदू मुस्लिम सौख्याचा सातत्यानं संदेश देण्याचा प्रयत्न असतो.
हम्म, हम्म, हम्म,
सगळ्या जाती धर्मांच्या लोकांना एकत्रित आणून आज संत कबीरांच्या विचाराची कशा पद्धतीनं गरज आहे हे सातत्यानं सांगण्याचा प्रयत्न हा sant Kabir प्रतिष्ठानच्या वतीनं असतो.
हम्म,
त्याचाच हा पहिला प्रयत्न म्हणजे रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं हे पहिला प्रयोग या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
हम्म.
तसं व्याख्यानमाला अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही सातत्यानं ते करतच असतो, परंतु यावर्षी आमचं पंचवीस कार्यक्रम रौप्य महोत्सवाच्या वतीनं निमित्तानं घेण्याचं आमचं आयोजन प्रयोजन आहे.
Okay okay. हम्म, हम्म,
आणि हा पहिला कार्यक्रम आम्ही संगीतमय नाट्य हे या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
हम्म.
आणि येणाऱ्या वर्षभरामध्ये आम्ही पंचवीस कार्यक्रम वेगवेगळ्या पद्धतीचे, काही ऑनलाईन असतील काही ऑफलाईन असतील, सगळ्या जाती धर्मियांच्या लोकांना घेऊन संत कबीरांचे विचार आजही या माध्यमातून जिवंत ठेवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
ओके. हम्म, हम्म. ओके, म्हणजे sant Kabir अ, प्रतिष्ठान यांच्या वतीनं अ, रौप्य महोत्सवानिमित्त पंचवीस विविध कार्यक्रम घेतले जाणार आहेत आणि त्याची सुरुवात आजच्या या सुंदर अशा अ, कार्यक्रमाने झालेली आहे. इथं लातूरकरांना मोठा प्रतिसाद भेटला. मनोरंजनासोबत प्रबोधन अ, अशी सुंदर अशी कन्सेप्ट इथं आपल्याला कबीर प्रतिष्ठानाच्या विविध कार्यक्रमामधून पाहायला मिळते. एकीकडं त्यांचे दोहे आणि गायनाच्या माध्यमातून मनोरंजन जरी आपल्याला दिसत असलं तरी त्याच्या माध्यमातून अ, मोठं प्रबोधन करण्याचं काम या ठिकाणी अ, sant Kabir प्रतिष्ठान सातत्यानं करत आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट पृथ्वीराज यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी Latur.